अकलूज गावचा एक माणूस गेली 30 ते 35 वर्षे सीताफळांच्या बिया साठवतो. मुंबईला, पुण्याला कामानिमित्त जावं लागतं. तो पिशवी भरून त्या घेतो आणि जाताना घाटात गाडी थांबते तिथं तिथं दरीत फेकून देतो. हल्ली त्या घाटावर पाट्यांमध्ये पिकलेली सीताफळं घेऊन अनेकजण विक्रीला बसलेले असतात. अलीकडे या माणसानं खास त्यांच्याकडे जाऊन विचारलं, कुठून आणता ही सीताफळं? तुमचे मळे आहेत का? कुठले मळे आहेत साहेब? आम्ही गरीब माणसं. लोक घाटात शेकड्यानं बिया टाकतात. झाडं उगवली दरीत. सारं फुकटचंच. आम्ही फळं गोळा करतो, पिकवतो आणि तुम्हाला विकतो. शेकडो गरीब कुटुंब चालतात यावर इकडची. त्या विक्रेत्याचं गहिवरल्या डोळ्यानं पाहता ही व्यक्ती डझनभर सीताफळं विकत घेतो, पुन्हा बिया गोळा करून घाटात फेकण्यासाठी. बारमाही काम करता येईल असा हा देश. बिया फेकल्या तरी अमृतासमान चव असणारी फळे पिकवणारी इथली माती. बिया साठवून एखादा जरी घाटावरून त्या दरीमध्ये फेकणारा भेटला तरी हजारो कुटुंबांची तो सोय करून जातो. वरवर किरकोळ वाटली तरी ही घटना अंतर्मुख करते. ही दृष्टी किती लोकांची असते? जर प्रत्येकाने असा एखादा छंद बाळगला तर काळ बदलून जाईल.